आपल्याला दोन ते तीन शब्दांनी तयार झालेल्या वाक्यांचं वाचन करायचंय. मग ते वाचन करताना कसं करायचं पहा. त्याच्यामध्ये जोड शब्द असतील काना मात्रा उकार वेलांटीचे शब्द असतील म्हणजे स्वरचिन्हासहित जे शब्द असतील त्यांचं वाचन करायचंय. तर याच्यावर एक शब्द आहे पहा. शरद स्वाध्याय लिहितो. हे वाचन कर केले पहा. मग वाचन पण अगदी स्पष्ट झालं पाहिजे. शरद स्वाध्याय लिहितो.
लिहितो.
अशा प्रकारचं वाचन आता तुम्ही करायचंय. वाच बरं.
आई घरकाम करते.
हा सोप्या शब्दांचं जोड शब्दांचं असं पण वाचन करायचं आपल्याला. तू वाच बरं.
लीला घरी चल.
छान. हा पुढं.
टोपलीत फळे आहेत.
व्हेरी गुड हा पुढचा शब्द वाच.
मुलांना फळे आवडतात.
मुलांना फळे आवडतात.
साई विमान बघ.
व्हेरी गुड हा पहा म्हणजे साध्या शब्दांचं वाचन केलंय. त्यानंतर जोड शब्दांचं सुद्धा वाचन. याच्यावर पहा दादाला पुस्तक मिळाले. हे एक वाक्य आहे पहा. याच्यामध्ये जोड अक्षरयुक्त शब्द आहे. दादाला पुस्तक मिळाले. म्हणजे याचा सुद्धा सराव आपण ह्या कार्डांच्यावर लिहिलेल्या शब्दांच्या सहाय्याने करू किंवा तुम्ही केलेल्या शब्दांच्या सहाय्याने सुद्धा करू शकतो. धन्यवाद.